अकोट येथील बाबू जगजीवनराम विद्यालयामध्ये परीक्षेदरम्यान पेपर न दाखवल्याचा राग येऊन एकाच वर्गातील दोन विद्यार्थ्यांमध्ये हाणामारी झाली. यामध्ये एका विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. शंभू ढगे असे या मृत विद्यार्थ्यांचे नाव आहे. वर्गातील हाणामारी विद्यार्थ्याच्या जीवावर उठली. 11वीतील दोन विद्यार्थ्यांच्या मारहाणीत एकाचा मृत्यू झाला आहे. अकोट येथे दुपारी 12:30च्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. शुभम ढगे असं मृत झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. शुभम हा अकोटच्या बाबू जगजीवनराम विद्यालयात शिकत होता. आज परीक्षेदरम्यान पेपर न दाखवल्याचा रागातून त्याचा आणि त्यांच्याच वर्गातील विद्यार्थ्यांचा वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की दोघांची तुंबळ हाणामारी झाली. या मारहाणीत जबर मार लागल्याने शुभमचा मृत्यू झाला. या घटनेचं वृत्त परिसरात वाऱ्यासारखं पसरलं. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी कारवाईसाठी अकोट शहर पोलीस ठाण्यावर धडक घेतली. या घटनेनंतर नागरिकांची धावपळ झाली. सध्या अकोट शहरातील मुख्य बाजारपेठ बंद करण्यात आली आहे. या प्रकरणातील आरोपी विद्यार्थ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.